नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे. स्वागत आहे आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक महत्त्वाच्या माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान नेमकं काय आहे, त्यामार्फत आपल्याला आपल्या ग्रामपंचायत म्हणजे खरंच 50% सवलत मिळते का, म्हणजे जे काही तुम्ही घर टॅक्स भरता त्याच्यावरती 50% सवलत मिळते का, आणि मिळते तर ती कोणाला मिळू शकते आणि ती कशा प्रकारे तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये मिळवायची आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तसेच शासनाने याबद्दल GR सुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. तो GR नेमका काय आहे, त्या GRमध्ये काय देण्यात आलेलं आहे, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती समजणार आहे. तसेच तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन माहितीची अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळत राहतील. चला तर मित्रांनो, बघूया काय आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान. महाराष्ट्र शासनामार्फत जो GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे त्यामध्ये काय देण्यात आलेलं आहे बघूया. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानानंतर ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुली सवलत देण्याबाबत, म्हणजे याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की तुमचे जे काही ग्रामपंचायतीकडून कर आकारले जाते, घर टॅक्स आणि पाणी टॅक्स, जे काही दिवाबत्ती कर, या सर्व करामध्ये तुम्हाला 50% सूट देण्यात येणार आहे. त्याबद्दलचा शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय देण्यात आलेलं आहे ते आपण बघूया. हा शासन निर्णय 13 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला होता. तर आता बघूया त्यामध्ये काय देण्यात आलं. यामध्ये प्रस्तावनेमध्ये काही सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे कर ग्रामपंचायतला कर आकारणी केव्हापासून देण्यात आलेले आहे, तसेच ज्या नियमानुसार कर आकारणी केले जाते ते कशा प्रकारे केले जाते हे थोडक्यात यामध्ये दिलेले आहे. तुम्ही याची लिंक मी जे काही PDF आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते तुम्ही नंतर वाचून घ्या. जास्त जर मी याच्याबद्दल सांगितलं तर ते व्हिडिओ हा लेंदी होऊन जाईल, त्यामुळे तुम्ही ते नंतर वाचू शकता. तर आपण मेन मुद्दा काय आहे, म्हणजे त्या GRमध्ये मेन काय दिलेलं आहे ते आता बघूया. ग्रामपंचायतीचे आर्थिक स्वावलंब हे समृद्ध गावाच्या निर्मितीसाठी आवश्यक असल्याने तसेच शासनाच्या सर्व विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी यासाठी शासनाने संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यासंदर्भात हा GR Maharashtra शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आला आहे. हे अभियान राबवण्याचं कारण म्हणजे जे काही प्रत्येक ग्रामपंचायतीकडे कराची वसुली प्रलंबित आहे, म्हणजे थकीत आहे असल्याने ग्रामपंचायत अनेक कारणाबाबत जे काही त्यांची वसुली आहे ते होत नाही. ती वसुली 100% करण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतला आहे की या माध्यमातून तरी काही ना काही ग्रामपंचायतींना कराच्या स्वरूपात जे उत्पन्न मिळते त्या माध्यमातून काहीतरी विकास कामे करण्यासाठी त्यांना अडचणींना सामोरे जावे लागणार नाही आणि ते रक्कम त्यांच्याकडे येऊन जाईल. त्यासाठी हा निर्णय, ही अभियान राबवण्याचे ठरवले आहे. तसेच या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतीच्या जे काही थकीत कर वसुलीला गती देण्यासाठी थकबाकीच्या एक रकमी वसुलीकरता आणि थकबाकीची वसुली केलेली रक्कम विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता व अन्य करांच्या थकबाकी वसुली सवलत देण्याबाबत हा शासन निर्णय विचाराधीन होता आणि तो शासनाने आता प्रसिद्ध केला आहे. आता बघूया मुख्य म्हणजे जो काही शासन निर्णय आहे त्यामध्ये काय देण्यात आलेले आहे.
जे काही महाराष्ट्र अधिनियम 1959 अंतर्गत त्याखालील नियम या अन्वये हा निर्णय पुढीलप्रमाणे घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम राज्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये ज्या निवासी मालमत्ताधारक मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या सन 2025-26 या चालू वर्षाच्या पूर्ण रकमेसह दिनांक 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या एकूण थकबाकीच्या 50% रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंमलबजावणीच्या कालावधीत एक रकमी ग्रामपंचायत जमा केल्यास एकूण मूळ थकबाकीच्या रकमेस 50% सवलत राहील. म्हणजे यावरून असे लक्षात, तुम्ही जे काही निवासी मालमत्ता धारक आहे म्हणजे तुम्ही गावात राहणारे जे काही लोक आहे त्यांच्यासाठी हा निर्णय लागू आहे. आणि तसेच तुम्हाला जे काही चालू वर्षाचं म्हणजे 2025-26 या चालू आर्थिक वर्षाचं पूर्ण टॅक्स भरावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला हे पूर्ण कर भरावा लागणार आहे चालू वर्षाचा. परंतु तुमचं जे काही थकीत असेल 1 एप्रिल 2025 पूर्वी तुमचं जे काही टॅक्स थकीत असेल त्यावरती तुम्हाला 50% रक्कम ही सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला त्याची 50% रक्कमच भरावी लागणार आहे. म्हणजे सोप्या भाषेत असे म्हणता येईल की जे काही चालू वर्ष आहे म्हणजे 2025-26च्या वर्षाची पूर्ण कराची रक्कम प्लस तुमचं जे काही दिनांक 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या कराची एकूण थकबाकी मिळून येणाऱ्या रकमेच्या 50% रक्कम तुम्हाला यामध्ये भरावी लागते. तसेच सदर सवलत केवळ निवासी मालमत्ताधारक म्हणजे जे काही तुम्ही तिथे राहता रेसिडेंटल प्रॉपर्टी होल्डर्स त्यांच्यासाठीच हा नियम लागू आहे. जे काही औद्योगिक म्हणजे कंपन्या असेल किंवा वाणिज्य इतर मालमत्तासाठी हा नियम लागू असणार नाही, हे सुद्धा या शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे गावातील नागरिकासाठी जे काही वसाहती आहेत त्यांच्यासाठीच हा नियम लागू आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे तो म्हणजे सदर सवलत उक्त नमूद अभियान कालावधीत लागू राहील. म्हणजेच जे काही हा अभियानाचा कालावधी आहे म्हणजे 31 डिसेंबर 2025 पर्यंत हे अभियान राबवण्याचे शासनाचे विचार देण्यात, त्या कालावधीत जर तुम्ही कराचा भरणा केल्यास तुम्हाला 50% पर्यंत सवलत याच्यामध्ये दिली जाईल. त्यानंतर चौथा आहे ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील जे काही निवासी मालमत्ता धारकांना निवासी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी कराच्या थकबाकीवरील प्रमाणे सवलत देण्याचा निर्णय या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनाने घेतलेला आहे. परंतु हा शासन निर्णय प्रसिद्ध करताना कोणत्याही ग्रामपंचायतीला हा शासन निर्णय कंपल्सरी करण्यात आलेला नाही. म्हणजेच जे काही हा निर्णय आहे तो त्या ग्रामपंचायतीचा ऐच्छिक निर्णय राहील. त्यांना जर ते सवलत द्यायची असेल तर ते देऊ शकेल आणि नसेल द्यायची तर नाही देऊ शकेल. परंतु हे जे काही ग्रामपंचायत आहे ते ग्रामपंचायतवर ते अवलंबून राहील. प्रत्येक ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात थकबाकीचे प्रमाण आणि संबंधित ग्रामपंचायत आर्थिक गरज लक्षात घेऊन निवासी मालमत्ता धारकांना 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या एकूण निवासी मालमत्ता कर पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी कराच्या थकबाकीमध्ये 50% सवलत द्यायची किंवा नाही याचा निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार हा त्या ग्रामपंचायतीने असेल, असे यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. यासाठी ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा बोलावून त्यात बहुमताने ठराव मंजूर करणे अनिवार्य आहे. जरी हा निर्णय ग्रामपंचायतीला बंधनकारक नसला तरी तुम्ही जर गावातील तरुणांनी याविषयी ग्रामपंचायतीला या निर्णय लागू करण्यास भाग पाडला तर याच्यामध्ये तुमचा आणि ग्रामपंचायत दोघांचाही फायदा आहे. जे काही गावातील नागरिक आहे ज्यांचे कर थकीत असेल त्यांना कधी ना कधी तो कर भरायचाच आहे आणि ग्रामपंचायतीला सुद्धा त्या कराच्या माध्यमातून उत्पन्न मिळणारच आहे. जर ग्रामपंचायतीने हा निर्णय घेतला तर त्या माध्यमातून जे काही उत्पन्न मिळेल ते ग्रामपंचायतीच्या गावाच्या विकासाच्या कामालाच लागणार आहे आणि तुमचं कराचा बोजासुद्धा कमी होणार आहे. त्यासाठी तुम्ही काही गावातील तरुण वर्गाने एकत्र येऊन ती मागणी करणे गरजेचे आहे आणि विशेष ग्रामसभा बोलवून त्यामध्ये ठराव घेऊन ते जे काही अभियानाअंतर्गत आपल्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये हा नियम लागू करणे गरजेचे आहे. आता हे बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, मी माझ्या गावातील काही तरुण वर्ग आणि इतर नागरिकांनी मिळून आम्ही सुद्धा अशा प्रकारची मागणी ग्रामपंचायतीला केली होती आणि त्या माध्यमातून त्यांनी जे काही आम्हाला त्या योजनेबद्दल त्यांनी स्वतः माहिती घेतली की ही योजना काय आहे, या योजनेअंतर्गत खरंच तशा प्रकारची सवलत देण्यात येते का, हे आम्ही त्यांनासुद्धा सांगितले आणि त्यांनीसुद्धा त्याबद्दल खात्री करून घेतली आणि त्यांना त्या अभियानाअंतर्गत आपल्या गावातील नागरिकांनासुद्धा 50% सवलत देण्याचा त्यांनी ग्रामपंचायतीने निर्णय घेतला, तसा ठरावसुद्धा त्यांनी मंजूर केला आणि तो लागूसुद्धा केलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा एकत्रित येऊन अशा प्रकारची मागणी केल्यास ग्रामपंचायत ते लागू करेलच. त्यानंतर सदर सवलतीच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात झालेल्या कोणत्याही घटीची शासनाकडून भरपाई करण्यात येणार नाही. जर या सवलत दिल्यानंतर ग्रामपंचायत काही उत्पन्न घट झाल्यास शासनाकडून कोणतीही भरपाई ग्रामपंचायतीला मिळणार नाही आहे. तसेच सदर शासन निर्णय तत्काळ प्रभावाने अंमलात येईल. तसेच या शासन निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी होत असल्याची खात्री व आढावा सर्व संबंधित क्षेत्रीय अधिकारी व प्रांताधिकारी यांनी सर्व साप्ताहिक आणि मासिक बैठकात घ्यावा. त्यानंतर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा आहे. तसेच आपल्या जे काही या व्हिडिओच्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याची PDFची तुम्हाला ते उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यावरून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि बघून घ्या. त्या एकदा शासन निर्णय पूर्णपणे वाचून घ्या, त्यामध्ये काय देण्यात आलेलं आहे याबद्दल सविस्तर माहिती तुम्ही त्यामधून जाणून घेऊ शकता. तर ही होती मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तसेच तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही नक्कीच comment बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन माहितीसह व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.